नमस्कार मंडळी, पहिला भाग तुम्ही पाहिलाच असेल. आपल्या आजी आशा जेऊरकर अवघ्या अठ्ठ्याहत्तर वर्षांच्या तरुण. त्यांच्या या प्रवासामध्ये तुम्ही जसं मागे ऐकलंय की त्यांचा कोकणाचा प्रवास आणि आपण समाजासाठी काय करायला हवं ते सगळं, तसं आजच्या या भागामध्ये आपण ऐकणार आहोत त्यांची चारधाम यात्रा, त्यात झालेला ऍक्सिडेंट आणि त्यामध्ये घडलेल्या विविध गोष्टी. काय महत्व आहे या चारधामचं हे आपण आजींच्या तोंडून ऐकणार आहोत. त्याचबरोबर समाजात राहून समाजाला काय दिलं पाहिजे, कसं दिलं पाहिजे आणि आपल्या डोक्यावरचं हे ऋण कसं उतरवलं पाहिजे हे आपण आजच्या भागात ऐकणार आहोत. तर चला भेटूयात आपल्या आजी अठ्ठ्याहत्तर वर्षांच्या आशा जेऊरकर यांना.
नमस्कार, मी आशा अरविंद जेऊरकर, भुजबळ टाउनशिपमध्ये राहते आणि आता आज माझं वय अठ्ठ्याहत्तर पूर्ण आहे. मी ते फिरत असताना ज्या काही आमच्या आठवणी झाल आल्या, जे जे काही घडलं आमच्या जीवनामध्ये, त्या सगळ्या आठवणी आज तुमच्या आठवण चॅनलला सांगताना मला खूप आनंद होत आहे. चारधाम यात्रेचा प्रसंग सुद्धा असाच, म्हणजे अजूनही आठवलं की अंगावर काटा येतो. आणि खरोखर त्या परमेश्वराच्या कृपेने त्या केदारनाथाचं, बद्रीनाथाचं, गंगोत्री यमुनोत्रीचं दर्शन हे आमच्या नशिबात होतं म्हणून घडलं. म्हणजे देवाची कृपा आपल्यावर असीम असावी आणि नेहमी त्याला कधी विसरू नये, हे सगळ्यात महत्त्वाचं. तर आम्ही चारधाम यात्रेला निघालो. मिस्टर त्यावेळेस पुण्यामध्येच एका ब्रँचला होते. मॅनेजर असल्यामुळे त्यांना सुट्टी देत नव्हते आणि त्यांना सुट्टी मिळत नव्हती, त्यामुळे त्यांना बँकेचा फार राग आला. कारण आम्हाला शेवटचे दोन सीट मिळाले, अगदी खिडकीजवळचे लास्ट. बसल्याबरोबर माझ्यावर राग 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 सुरू झाला. तू आयत्या वेळी निर्णय घेते, लवकर निर्णय घेत नाही. तर निर्णय मी काय घ्यायचा, तुम्हाला सुट्टी मिळाली नाही. पण मग अशा ह्याच्यात सुद्धा बसलो आम्ही शेवटच्या सीटवर. झेलमने दिल्लीला पोहोचलो, शेवटच्या दोन सीटवर बसलो. बस निघाली आमची आणि पहिली बस दोन धामची होती. ते मॅनेजर आमचे घेऊन ते बस घेऊन गेले आणि ह्या बसमध्ये आम्ही होतो चार धामचे लोक. आणि आम्ही जाताना दिल्लीपासून मेरठपर्यंत तो ड्रायव्हर दारू प्यालेला होता आणि दारू प्याल्यामुळे त्याला रस्ता सापडत नव्हता. त्याने चार फेऱ्या मारल्या त्या मेरठ आणि दिल्ली या रस्त्यावर, रस्ता सापडत नाही त्याला. आणि शेवटी त्याने एक गवताची ट्रॉली होती, गवताच्या गंजेची, त्या ट्रॉलीवर आमची बस धडकली.
ॲक्सिडेंट झाला रस्त्यात, रात्री दीडची वेळ, कोणी नाही रस्त्यामध्ये. तिथला ट्रॅफिक पोलीस धावत आला आणि तो आल्यानंतर तिथे सगळे ते दिल्लीचे लोक, मग सगळ्यांनी अक्षरशः काठ्यांनी ते काचा फोडल्या, त्यांच्या खांद्यावर आम्ही पाय दिले. हातात फक्त पर्स घेऊन चपला सुद्धा घालायला हे मिळालं नाही, कारण की आम्ही ज्या ठिकाणी होतो तिथे पाच फूट पुढे गेलो आणि पुढच्यांचं चेंदामेंदाच झाला अक्षरशः, पुढच्या काही सीट पुढच्या सीटवरच्या लोकांचा. म्हणजे अशा वेळेस ते झाल्यानंतर आम्ही खाली उतरलो तर लोक म्हणाले आम्ही दोघंच जण काय ते ठीक होतो. माझ्या डोकं डोळ्याला मोठं टेंगूळ आलं की मी आठ दिवस पाणी लावलं नाही आणि मिस्टरांचा दात पडला. आणि आम्ही दोघं जण पोलीस चौकीला गेलो, तिथल्या पोलीस चौकीला सांगितलं आणि तिथे आम्ही सगळं ते काय आम्हाला म्हणे दहा हजार तरी डिपॉझिट द्या. पैसे कोणाजवळ होते पर्समध्ये, एवढे कोणी कोणाजवळ पैसे असतात, तर पैसे नव्हतेच आमच्याजवळ. मग आम्ही तसंच त्यांना बळजबरीने हे केलं, काही लोकांना I C U त्याला सगळ्यांना बरोबर ॲडमिट केलं. आणि त्याच्यामध्ये आम्हाला मग मॅनेजरना आम्ही फोन केला, मग तो आ ते पुढे गेलेला मॅने मॅनेजर आला आणि इथले मॅनेजर पण आले. मग ते संध्या विमानाने आले त्यावेळेस दिल्लीला ते, आणि त्यांनी आम्हाला एका हॉटेलमध्ये छान सोय केली आणि आम्ही दिवसभर राहिलो त्या हॉटेलमध्ये. दुसऱ्या दिवशी मग त्यांनी आम्हाला जे चांगले लोक होते त्यांना चारधाम यात्रेला नेलं. तर आमच्या चाळीसपैकी आम्ही फक्त दहा जण ठीक होतो. आणि अशा ह्याच्यामध्ये सुद्धा आम्ही सुमोमध्ये दोघं जण फ्रंट सीटवर ड्रायव्हरच्या शेजारी ड्रायव्हरच्या शेजारी हे मी खिडकीजवळ असे बसून आम्ही प्रवास केला. आणि सगळा प्रवास करताना पूर्णपणे देवाचं नाव घेत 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 प्रवास केला. आणि तो करताना खरोखर धाकधूक होतीच, पण बाजूचं निसर्ग सौंदर्य मात्र इतकं हिमालयाचं सुंदर आहे की आपलं खरोखर डोळे निवतात. आणि तिला जे हिमालयाला जे देव देवभूमी म्हणतात त्या देवभूमी खरंच काय आहे हे कळतं. तिथे खरोखर असे पशु पक्षी कोणी दिसत नाही, इतकी नीरव शांतता असते, स्वच्छ हवा आणि फार सुंदर तो अनुभव घेतला आम्ही. आणि मग असं करत आम्ही केदारनाथचं दर्शन घेतलं. केदारनाथच्या दर्शनाचा सुद्धा घोड्यावरून जावं लागतं आणि आम्ही घोड्यावरून गेलो कारण की पायी जाणं शक्यच नव्हतं. आणि ते घोडे कसले मोठे उंच उंच घोडे, आणि ते काय करायचे, माझ्या मिस्टरांना तर मिलिटरीचा घोडा दिला होता आणि तो घोडे घोडे घोडेवाला जरा चालू होता, तसं मुद्दाम त्याला शेपटी पिरगळ्याच्या घोड्याची आणि त्याला <laughs> पळायला लावायचा. मी त्यांना म्हटलं अरे अरे बाबा थांब जरा, त्यांना बरं नाहीये, म्हातारा माणूस जरा थांब, शांत घे. आणि असं करत करत आम्ही ते केदारनाथला पोहोचलो. तिथे सुद्धा वैशिष्ट्य म्हणजे जसं आपण वरती जातो तशी हवा विरळ, केव्हा पाऊस येईल याचा भरोसा नाही, त्यामुळे तिथे असे चीट घेतले जातात, प्लास्टिकचे विकत घ्यावे लागतात. आणि हवा विरळ असल्यामुळे तिथे कायम रुमालामध्ये कापूर ठेवायचा आणि कापुराचा वास घ्यायचा, म्हणजे आपल्याला ऑक्सिजनचा सप्लाय होतो. आणि असं करत करत त्या केदारनाथला पोहोचलो. तिथे देवाचं दर्शन दुसऱ्या दिवशी सकाळ, आदल्या दिवशी पोहोचलो. नंतर आजूबाजूचं बघून दुसऱ्या दिवशी सकाळी मंदिरात गेल्यानंतर आमच्या बसला ऍक्सिडेंट झाला हे समजल्यानंतर तिथे एक बाई होत्या आपल्या महाराष्ट्रातल्याच, तर त्यांनी माझी लगेच ओटी भरली. हो तुम्ही किती भाग्य पुण्यवान आहात बघा, तुम्ही इथपर्यंत चांगले आलात, त्याच्याबद्दल त्यांनी माझं कौतुक केलं. म्हणजे आपली माणसं आपल्याकडे सगळे चांगली हे करत असतात. आणि ते दुसरं केदारनाथचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही तिथे बसल्यानंतर एक युरोपियन माणूस अस्खलितपणे रुद्र म्हणत होता, अगदी गोरापान उंच धिप्पाड. म्हणजे मला असं कौतुक वाटलं. त्यावेळेस मला रुद्र येत नव्हता, मी नंतर शिकले, पण त्यावेळेस मलाही रुद्र येत नव्हता. आणि अशी जी आपण यात्रा करतो त्यावेळेस किती आपण आपल्याला कळत नाही, आपण पुण्याचं गाठोडं आपल्याजवळ असतो तरच आपलं दर्शन होतं. तसंच कारण की कित्येक जण आम्हाला सांगतात, अहो आम्ही गेलो पण आम्हाला दर्शनच नाही झालं. नाही नाही झालं म्हणजे आता आपल्याला कोणाबद्दल बोलायचं नाही, कोणाच्या भावना दुखवायच्या नाहीत, पण ते आपलं त्याच्यात भाग्य तेवढं हवंच, ते आपलं दर्शन करतो. आणि नंतर त्या केदारनाथ वैशिष्ट्य असं, ही कथा तुम्हाला कदाचित माहिती असेल की भीम निघाय तिथे शंकर गुप्त रूपाने गुप्त काशीत राहत होते आणि तिथे म्हशींचा कळप लागला. म्हशीचा कळप लागल्यावर त्या म्हशीच्या कळपामध्ये नक्की शंकर असणार म्हणून भीमाने गदा फिरवली आणि सगळ्या म्हशींना मारलं आणि त्याच्यात एका म्हशीचं वरचं शिर नेपाळनाथला जाऊन पडलं आणि एक त्याचा खालचा भाग हा केदारनाथला आहे. आणि म्हणून केदारनाथला त्या त्या ठिकाणी त्याला जखम झाली आहे देवाला, त्या ठिकाणी तूप लावलं जातं. आपण तूप तूप लावायचं आणि देवाला चणाडाळीचा नैवेद्य दाखवला जातो, कारण तो रेडा आहे, त्यामुळे त्याला चणाडाळीचा नैवेद्य दाखवला जातो. म्हणजे अशा वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी आपल्याला कळतात तिथे गेल्यावर. नंतर तिथून केदारनाथून बद्रीनाथला, बद्रीनाथचा रस्ता तर त्याहून अवघड की त्या ठिकाणी सलग रस्ताच नाही. ते नेपाळी मुलं होते त्या ठिकाणचे, ते मुलं आपल्याला घेऊन जातात, अक्षरशः आपला हात धरतात. त्यावेळेस आम्ही तरुण होतो, साठीचेच होतो जेमतेम, आपला हात धरतात, माताजी चलो माताजी चलो. आणि त्यावेळेस आपल्याला कळतो खाबडखुबड रस्ते, कुठे खड्डा, कुठे दगड, कुठे उंच, आणि एका बाजूला इकडे बाजूला डोंगर आणि खाली दरी, आणि मधून जाणारे डोलीवाले. तर यमुनोत्रीला जाताना आम्ही ऍक्सिडेंटमुळे जरा घाबरलोच होतो. आम्ही म्हटलं आम्ही काही येत नाही म्हटलं यमुनोत्रीला. पण तो आमचा मॅनेजर होता, तो म्हणाला तुमचं आयुष्यात एकदाच येणं होतं, तुम्ही आता आलाच आहात तर यमुनोत्रीला जा. मग आम्ही केली डोली. त्या डोलीत खरं बसल्याला बसताना ती डोली अशी होती की ते गरीब लोक बिचारे, की मी अक्षरशः डोक्याचा रुमाल काढून त्या डोलीला बांधला आणि डोली पक्की केली.
अशा अवस्थेमध्ये सुद्धा आम्ही ते, आणि तरी सुद्धा डोली केल्यानंतर सुद्धा त्या मुलांना आम्हाला खाली उतरवावं लागायचं आणि बोटाला धरून चालवायला लावायचं. म्हणजे असं असा अवघड प्रसंग होता. आणि असं सगळं करता करता यमुनोत्री पण आमचं पार पडलं. यमुनोत्रीनाथाचं वैशिष्ट्य तसंच आहे. बद्रीनाथाला महाविष्णू तीस हजार वर्ष, विष्णू भगवान विष्णू तीस हजार वर्ष त्या ठिकाणी तपश्चर्याला जाऊन बसले. इकडे लक्ष्मी देवीला चैन पडेना, ती पण त्यांच्या मागे गेली आणि बोरीच्या झाडाच्या रूपाने तिने त्यांच्यावर छाया धरली. आणि मग तिथलं बद्रीनाथाचं वैशिष्ट्य असं की तिथे गेलं की आपल्याला हां तिने छाया धरली, त्यामुळे तिथे ज जागा देणं म्हणजे झोपडे एखादी रूम बांधून देणं हे पवित्र कार्य समजलं जातं. त्याला मोल आहे. आणि तिने छाया धरली ना, कोणा कोणत्याही याला आश्रय देणं, पथिकाला पांथस्थाला आश्रय देणं हे शुभ मानलं जातं. त्यामुळे तिथे लोकांकडनं खोल्या वगैरे बांधल्या जातात. तर आणि तिथे परत दुसरं की त्या ठिकाणी विष्णूचा वास असल्यामुळे सगळ्यांना गती मिळते. त्यामुळे तिथे चार चारधाम यात्रेमध्ये बद्रीनाथला सगळे श्राद्धविधी वगैरे पण केले जातात. आणि आता चौथं आलं गंगोत्री. हे सुद्धा असंच कठीण ठिकाण, पण त्या ठिकाणी गेल्यावर मात्र गंगेचा जिथून उगम आहे ती, आणि त्या ठिकाणी गंगेचा गंगेच्या तिथे गंगोत्रीला बर्फासारखं गार पाणी, हिमालयातनं येणारं, अशा पाण्यात सुद्धा कित्येक लोक श्रद्धेने आंघोळ करत होते. आपल्याला साधं इथे थंडी थंडी वाजायला लागते, पण त्या ठिकाणी तो अनुभव पण तसाच चांगला झाला. आणि अशा या चारधाम यात्रेमध्ये आमचा जरी प्रवास आम अपघात झाला तरी परमेश्वर कृपेने आम्ही त्या सगळ्या ह्याच्यातून अगदी छान पार पडलो. आणि ह्याला सगळ्याला कारण मी तर श्रेय कोणाला देते, बँकेला देते. यांनी उशी यांना उशिरा बँकेने सँक्शन दिलं रजेचं, त्यामुळे आम्ही वाचलो. नाही तर आम्ही जर पुढे जर बसलो असतो तर काय म्हणजे. त्यामुळे देवतारी त्याला कोण मारी, आणि देवाच्या मनात असलं की आपलं दर्शन घडतंच. त्या सगळ्या प्रसंगाचा प्रसंगातून बाहेर पडण्यासाठी खरोखर आई वडील, सासू सासरे, आपले पूर्वज सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही या जीवनात ह्या संकटातून सगळ्या चांगल्या प्रकारे बाहेर पडलो. आता आपल्यावर जे संस्कार होत असतात, आपण समाजात राहतो, आपल्याला समाजाचं काहीतरी देणं असतं आणि ते देणं आपण कशा प्रकारे फेडायचं हे आपल्याला आपल्या पूर्वजांच्या याच्यावरून कळतं. की आता माझ्याकडे एक भाजीवाली होती, भाजीवाली, मोलकरीण किंवा आता आपले बस कंडक्टर, ड्रायव्हर, रिक्षावाले, सुतार, लोहार कोणी असू द्या, सगळ्यांचं आदराने स्वागत केलं जायचं. आमच्याकडे तर सासूबाईंना एवढा लळा होता की कोणी आले की त्याला चहा प्यायल्याशिवाय जाऊच द्यायचं नाही. म्हणजे आपण ज्यांच्या जीवावर जगतो त्यांचे समाज ऋण थोड्याफार प्रमाणात का होईना आपण फेडावेत.
हे आपलं कर्तव्य आहे, हे आजच्या पिढीवर बिंबवायला पाहिजे. कारण की त्यांच्या जीवावर आपण रिक्षात बसतो, बसमध्ये बसतो, तुम्ही विमानात बसता, भाडं खर्च केलं बरोबर आहे, पण विमान चालवणारा पायलट सुद्धा त्या आपल्या आपला आपली श्रद्धा असते, त्याच्यावर विश्वास असतो की तो आपल्याला चांगलं नेईल. हा श्रद्धा विश्वास आपण जर ठेवला तर आपल्या आपल्या हातून नकळतपणे परत समाजकार्य होऊ शकतं. आणि अशा ह्याच्यामध्ये मी तर बऱ्याच मुलांना फुकट शिकवलेले इथल्या. त्याचप्रमाणे आमच्या सवंगडीमध्ये ज्येष्ठ नागरिक संघामध्ये आमच्या बरंच कार्य चालतं. त्याच्या आपल्याला जे जे शक्य आहे ते ते करत आलोय आणि ते ते करत राहायचं असा आमचा खेळ. आणि आपल्या घरातल्या सुद्धा तशा जुन्या वस्तू म्हणजे आपण ज्यावेळेस नवीन घेतो तेव्हा जुनं टाकून देतो, तर टाकून ते घरात अडगळ म्हणून पडतं किंवा ते आपण असंच पडू देतो. पण तसं न करता ते जे आपण कोणी वापरत असेल त्याला जर दिलं तर त्याला नक्कीच त्याचा उपयोग होतो. म्हणजे प्रत्येक गोष्टीत आपण समाजाचं भान ठेवायला पाहिजे. आपल्या पुरतंच आपलं आपण न बघता आपण जमेल तसं आप समाजाचे उत्तराही व्हायला पाहिजे, कारण त्यांच्यामुळे आपण आतापर्यंत इतके मोठे होत आलो, आपण सुरक्षित आहोत. त्यामुळे समाजाचं भान ठेवणं, समाजाचं ऋण थोड्याफार प्रमाणात का होईना हे फेडणं हे आपलं काम आहे. आणि त्यामुळे हे जे समाज ऋण आहे, आपल्या आईवडिलांचं सुद्धा आपलं देणं लागतं, आपण ते आपण अल्प प्रमाणात का होईना देण्याचा प्रयत्न करावा असं मला अगदी मनापासून वाटतं. अशी आपली हे भावना असली ना, मन मोठं केलं तर आपल्याला कधीही कमी पडत नाही. आणि सगळ्यांच्या आशीर्वादानेच आपण पुढे जात असतो. आपण म्हटलं माझ्याकडे आहे पैसा, मी माझं माझं करतो, माझ्याकडनं होईल, शक्य नाही. कित्येक लोकांचे आपल्याला हातभार लागत असतात. धन्यवाद. आणि माझं हे सगळं मी माझ्या आठवणीतले मोती हे माझं पुस्तक आमच्या दोघांचं आत्मचरित्र लिहिलंय, त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आठवण चॅनलमुळेच मला माझे मनोगत व्यक्त करता आले, माझ्या जीवनाचा पट तुमच्यासमोर मांडता आला. या आठवण चॅनलचे मी आभार मानते, मनापासून आभार मानते. धन्यवाद.